हॅलो मित्रांनो, तर आता आपण जाणार आहेत माझ्या घरापासून elante mall ला आणि मी तुम्हाला सगळं रेकॉर्डिंगमध्ये प्रवास दाखवणार आहे elante mall चा. chandigarh मधला सगळ्यात मोठा मॉल आहे तो. तर चला स्टार्ट करूया. तर आता आम्ही आमच्या बिल्डिंगमधून एक्झिट केलं आहे.
आणि हा आहे एरोसिटी रोड, म्हणजे chandigarh इंटरनॅशनल एअरपोर्टला हा कनेक्ट होतो. chandigarh पंचकुला आणि मोहालीसाठी एक कॉमन एअरपोर्ट आहे. ते ॲक्च्युली मोहाली एअरपोर्ट आहे, परंतु त्याला chandigarh इंटरनॅशनल एअरपोर्टसुद्धा संबोधलं जातं. आता 2 मिनिटामध्ये जो हायवे येतो तो chandigarh दिल्ली हायवे आहे. दिल्लीकडे जाताना कुरुक्षेत्र, पानिपत ही ऐतिहासिक शहरं आपल्याला म्हणजे त्या रस्त्यावर आहेत. आणि एका साईडला, दुसऱ्या साईडला म्हटलं तर अमृतसर, शिमला आणि कुलू मनाली असे chandigarh ला कनेक्टेड स्पॉट्स आहेत.
Welcome to Chandigarh, the city beautiful. आपण chandigarh मध्ये एंट्री केलेली आहे.
60 किलोमीटर पर आहे इथे स्पीड लिमिट.
इथं स्पीड लिमिट आहे आणि रस्ते पहा की व्हेकलसाठी सेपरेट आहे आणि जे टू व्हीलर किंवा बायसिकल त्याच्यासाठी सेपरेट रस्ता आहे. आता त्या रस्त्याचं काम चालू आहे. पलीकडल्या साईडला पहा तुम्ही, लेफ्ट साईडला, एक्स्ट्रीम लेफ्टला. आणि इथं जे बी काय रेकॉर्डिंग आहे, कॅमेरे सगळ्या सिग्नलवर आहेत. इथं पोलीस तुम्हाला दिसणार नाही. तुम्हाला जे बी काही फाईन्स तो ॲटोमॅटिक तुम्हाला पडतो. आणि दुसरं की या ठिकाणी स्पीड लिमिटसुद्धा स्ट्रिक्टली फॉलो होतो. हे पहा, एक्स्ट्रीम लेफ्टला पहा, त्या ठिकाणी बायसिकलसाठी सेपरेट रस्ता आहे, टू व्हीलरसाठी सुद्धा सेपरेट रस्ता आहे. आणि इथं ग्रीनरी चांगली आहे, भरपूर झाडं आहेत, रस्ते छान आहेत आणि ट्रॅफिक आहे ते डिसिप्लिन्ड आहे. elante mall आणखी 5 किलोमीटर आहे. chandigarhचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी तुम्हाला हाय राईज बिल्डिंग दिसणार नाहीत. साधारणतः 2 ते 3 मजल्यापर्यंतच इमारती दिसतील. आणि इथं जर आपण फेरफटका केला तर आपल्याला घरच म्हणजे टोटल बिल्डिंग किंवा जे घरांचं प्रमाण आहे ते फार कमी वाटेल.
In 300 meters, at Hello Chuchu, take the third exit onto Ram Darbar Road.
या ठिकाणी बरेच जे चौक आहेत त्याच्यामध्ये सर्कल चा कन्सेप्ट आहे, जेणेकरून maximum vehicle at a time accommodate होतील. हे पहा, इथं 8 रोड येतात, म्हणजे प्रत्येक साईडने 4 रोड येतात. सर्कल आहे.
Exit the roundabout onto Ram Darbar Road. In 600 meters, turn left.
आणि chandigarh मध्ये किंवा पंचकुला, मोहाली याच्यामध्ये हा सेक्टर एक कन्सेप्ट आहे. म्हणजे आपल्याकडं जशा पेठा असतात तसा हा सेक्टर एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये एक फिक्स्ड असा स्पेसिफिक एरियामध्ये एरियाला एक सेक्टर म्हटलं जातं. जसं आपल्याकडे एक पेठ म्हणलं की एक असा एरिया असतो स्पेसिफिक, त्या एरियाला पेठ नावाने संबोधलं जातं किंवा गल्ली नावाने संबोधलं जातं. तसं इथं सेक्टर हा कन्सेप्ट आहे, सेक्टर म्हणतात त्या गोष्टीला.
Turn left.
In 300 meters, turn right onto Ginger Hotel Road. Turn right onto Ginger Hotel Road.
Turn right. Right पण.
In 400 meters, turn left.
काय?
आपण elante mall जवळ पोहोचलेलो आहे. हे एंट्री आहे elante mall ची.
Turn left. Head northeast. Head southwest toward Ginger Hotel Road.
आता आपण पार्किंगमध्ये जात आहे.
Head northwest toward Ginger Hotel Road. In 300 meters, turn left onto Ginger Hotel Road.
या ठिकाणी पार्किंग तिकीट घ्यायचं आहे, ते ॲटोमॅटिक आहे. माझ्या मते 2-3 मजली पार्किंग आहे या ठिकाणी.